नमस्कार मित्रांनो, डॉक्टर दिघे न्यूज चॅनल यामध्ये आपले स्वागत आहे. आज पुन्हा एक आपण माहितीचा व्हिडिओ सिडको, म्हाडा, PMRDA तसेच प्रायव्हेट बिल्डर असू द्यात यांच्या वेगवेगळ्या गृहप्रकल्पासंदर्भामध्ये आपण माहिती घेऊन येत आहोत. त्याच पद्धतीने आत्ता जे सर्वात महत्त्वाची किंवा सर्व TV चॅनलवरती जी बातमी आलेली आहे की एक जम्बो सिडको लॉटरी लवकरच जाहीर होते, म्हणजे 15 ऑगस्टला ही लॉटरी जाहीर होण्याची शक्यता आहे. आणि त्याचं कारण पण असंच आहे की पूर्ण बरेचसे सिडकोचे 55,000 सिडको लॉटरी गृहप्रकल्पातील जी घरं आहेत ते बरेचसे त्यातील घरे हे पूर्णत्वास किंवा पूर्ण काम झालेलं आपल्याला दिसत आहे. त्यामुळे अशा वेळेस लॉटरी येऊन लगेचच घराचं स्वप्न पाहणाऱ्यांना स्वतःचं हक्काचं घर हे याच्या राहण्यासाठी भेट मिळू शकणार आहे. आणि म्हणूनच अशा या गृहप्रकल्पामध्ये आपण जेव्हा फॉर्म भरत असतो त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाच्या ज्या गोष्टी असतात त्याला त्या आवश्यक कागदपत्र असतात त्याची आपण सातत्याने मदत गेल्या काही दिवसापासून आपण करत आहोतच. परंतु त्याबरोबर आत्ता जेव्हा लॉटरी जवळ आली आहे किंवा लॉटरी आता काही दिवसांमध्ये आहे तर अशा वेळेस सर्वात मूलभूत प्रश्न उपस्थित राहतो तो म्हणजे आपला म्हणजे घराचं स्वप्न आपण मनामध्ये बाळगल्यानंतर सुद्धा घराचं आर्थिक तजवीज, त्या घरासाठी लागणारी जी पैशाची व्यवस्था किंवा आर्थिक तजवीज कशी करावी आणि त्यानंतर ती घराची तजवीज केल्यानंतर त्या पद्धतीने आपल्याकडे स्वतःकडे असलेला पैसा, त्याच्यानंतर त्या पैसा त्या आपल्याकडे जी ठेव आहे त्या ठेवीच्या अनुषंगाने आणि त्यानंतर जे आपण गृहकर्ज किंवा इतर आर्थिक तजवीज आपण करणार आहोत याचं गणित बसवणं आवश्यक आता होतं. आता यामध्ये आपण जर आत्ताच आपल्याला जर कळालं की आपला जे इन्कम आहे किंवा आपलं जे पेपर्स आहेत, इन्कम कागदपत्र आहेत, या कागदपत्राच्या अनुषंगाने आपण आपल्याला एवढं गृहकर्ज मंजूर होऊ शकतं, तर निश्चितपणाने आपल्याला हा पण निर्णय घ्यायला योग्य राहील की आपल्या कोणत्या घरासाठी लॉटरीमध्ये सहभागी व्हायचं आहे. याचा अर्थ असा झाला की समजा 21 ते 25 लाखाच्या मध्ये असणारा 1 RK असू द्यात किंवा 1 BHK 35 lakh प्लसमध्ये असू द्यात किंवा 1 BHK master bedroom 42 lakh plus असू द्यात किंवा 2 BHK हा 65 प्लस लाखाच्या आसपास असू द्यात, असं आपल्यापैकी मग आपल्याला तो निर्णय घेण्यासाठी योग्य पडतो. जर आपल्या घराचं स्वप्न साकार करायचं आहे तर एवढा मोठा आर्थिक निधी आपल्याकडे असेल किंवा नसेल तर अशा वेळेस किंवा एखाद्याकडे आपल्याकडे बिलकुलच आर्थिक तजवीज नाही आहे किंवा आपल्याकडे आर्थिक पैसे नाही आहेत, मग अशा वेळेस काय करायला हवं? तुम्ही जर चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये पाहिलं तर आपण असे पण बिना पैसे घर कैसे लें किंवा बिना पैशाचं घर कसं घेऊ शकतो याचा सुद्धा आपण व्हिडिओ बनवलेला आहे. त्यामुळे आपल्याला या आत्ता जेव्हा लॉटरी आलेली आहे तर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला त्या सिडको लॉटरीच्या आवश्यक किंवा सिडको किंवा म्हाडा ह्या दोन्ही लॉटरी आता लवकरच येत आहेत, तर त्याच्या आवश्यक कागदपत्र तयार करणं आणि त्याच्यासाठी पूर्ण माहिती आपण क्लिनिकला आलात किंवा डिस्क्रिप्शनमध्ये असलेल्या आपल्या ॲड्रेसवर आलात तर आपण ते कागदपत्र ची मार्गदर्शन आणि बनवून देण्यासाठी पण मदत करत आहोत. त्याचबरोबर इन्कम टॅक्स पेपर असू द्यात किंवा इतर इन्कम पेपर असू द्यात, त्या संदर्भामध्ये सुद्धा आपण मार्गदर्शन किंवा मदत करत आहोत किंवा आपण बनवून देण्यासाठी त्यासाठी सगळं सहकार्य आपण करत आहोत. त्या अनुषंगानेच सर्वात महत्त्वाचं, जर आपलं गृहकर्ज सुद्धा मंजूर करून घेण्यामध्ये आपण यशस्वी झालो तर आपण निर्णय घेऊ शकतो की आपल्याला कोणता फ्लॅट फॉर्म किंवा कोणतं घर आपल्याला आपल्या ह्या लॉटरीमध्ये सिडको/म्हाडा लॉटरीमध्ये घ्यायला हवं. म्हणूनच यासाठीच आपण आता सध्या जर आपल्या क्लिनिकला आपली इन्कम कागदपत्र घेऊन आलात, आपल्या 6 महिन्याच्या पगाराच्या स्लिप असू द्यात, आहेत नाही आहेत नसेल, आपण त्याला पण पर्याय आपण मार्ग काढू शकतो. आपण जर आपल्याकडे 6 महिन्याच्या पगाराच्या slip, ITR income tax paper किंवा फॉर्म 16 किंवा आपल्याकडे इतर जे डॉक्युमेंट्स इन्कमचे आहेत किंवा 1 वर्षाचं किंवा 6 महिन्याचं बँक स्टेटमेंट अशा पद्धतीचे किंवा तो ऑफर लेटर ज्या कंपनीमध्ये आपण कामाला आहात त्या संदर्भामध्ये ते कागदपत्र असू द्यात, आधार कार्ड, पॅन कार्ड पती पत्नीचं असू द्यात किंवा हे सगळं इन्कम, फॅमिली इन्कम जे काही त्याचे इन्कम कागदपत्र किंवा डॉक्युमेंट्स असतील ती घेऊन जर आपण आपल्या क्लिनिकला आलात तर आपण विनामूल्य विना याचं आपण राष्ट्रीयकृत बँकेकडून गृहकर्ज अगोदरच मंजूर करून घेण्यामध्ये किंवा आपल्याला एवढं भेटू शकेल, एवढं आपल्याला शाश्वती आपल्याला त्यामध्ये भेटू शकेल आणि त्याप्रमाणे आपण 1 BHK, 2 BHK किंवा 1 RK जे काही घ्यायचं आहे त्याचा निर्णय पण आपण घेऊ शकाल. त्यामुळे आज आपण एक वेगळी दिशेने आपण पाऊल टाकत आहोत. आपण घर घेणाऱ्यांना 100% गृहकर्ज ज्या पद्धतीने आपण गेल्या 6 वर्षापासून हजारो सिडको/म्हाडा लाॅटरी विजेत्यांना मंजूर करण्यामध्ये आपण यशस्वी झालेलो आहोत, त्याच पद्धतीने ज्यांच्याकडे आपल्याला पुढे आर्थिक तजवीजीचं काही गणितं नसतील, फक्त लॉटरीमध्ये सहभागी व्हायचे नंतर पाहू म्हणणारे असेल तर त्यांच्यासाठी किंवा ज्यांना खरोखर घराचं स्वप्न साकार करायचं आहे अशा सर्वांना एक अगोदरच मंजूर करून गृहकर्ज देण्यासाठी आपल्या क्लिनिकला आता आलात तर आपण निश्चितपणाने मदत करणार आहोत. त्यामुळेच आत्ता आपण सध्या पाहत आहोत सिडको, म्हाडा आणि PMRDA sorry Pune MHADA ह्या लॉटरी आत्ता सध्या चालू आहेत आणि लवकरच येत आहेत. त्यामुळे अशा घरांचे स्वप्न पाहणारे महाराष्ट्रातील सर्व जे काही आपले सर्वसामान्य आहेत त्यांनी निश्चितपणाने आपल्या क्लिनिकला डिस्क्रिप्शनमध्ये जे चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये ॲड्रेस आहे त्यावर आलात तर निश्चितपणाने मदत करण्यात येईल. आपण डॉक्टर दिघे न्यूज चॅनलच्या माध्यमातून असेच अनेक व्हिडिओ आपण माहितीचे आणणार आहोत. आणि त्याबरोबर आणखी एक महत्त्वाचा ह्या गृहकर्जा संदर्भामध्ये आहे, जर एखाद्याने आजपर्यंत एकही कर्ज घेतलं नसेल तर राष्ट्रीयकृत बँकेतून 100% गृहकर्ज घेताना किंवा सर्वात भारतामधील कमी व्याजदरामध्ये गृहकर्ज मंजूर करून घेत असताना जो क्रायटेरिया आहे त्यामध्ये थोडासा अडचणीचं होऊ शकतं. त्याच्यामध्ये आत्तापर्यंत एकही कर्ज कोणतंही म्हणजे घरामध्ये आपण मोबाईल घेतला असेल किंवा इतर TV, fridge किंवा आणखी काही मिक्सर वगैरे असे जर घेतला असेल तर निश्चितपणाने आपलं क्रेडिट स्कोर तयार झालेला असतो. आणि ज्यांचा आजपर्यंत एकही कर्ज घेतलं नसेल अशांचा असा समज असतो की आपल्याला तसं नाही आहे, आपल्याला क्रेडिट स्कोर ची गरज नाही, माझा क्रेडिट स्कोर चांगलंच असणार आहे आणि म्हणून मला जो व्याजदर आहे तो कमी भेटणार आहे. तर त्यांच्यासाठी माहितीसाठी आपण सांगत आहोत की बँकेच्या नियमामध्ये जो क्रेडिट स्कोर या आजपर्यंत ज्याचा नसतो त्याला 1.25% ते 1.5% जास्त व्याजदर आकारला जाऊ शकतो. 1% पासून 1.5% व्याजदर जास्त आकारला जाऊ शकतो. या संदर्भामध्ये आपल्या चॅनलवरती आपण एक व्हिडिओ त्या संदर्भामध्ये प्रथम गृहकर्ज घेणारा जो साठी मार्गदर्शन करणारा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे तो आपण पाहावा. किंवा आपण एक छोटासा 2-3 म्हणजे एक कमी किमतीचा मोबाईल असू द्यात किंवा इतर किंवा सोनं तारण 10,000 5,000चं आपण सोनं तारण ठेवून ह्या 1-2 महिन्यामध्ये ते रिपेमेंट करून घ्यावं, म्हणजे आपला एक सिबिल स्कोर चांगल्यापैकी बनू शकेल. या प्रकारचेच आपले घरगुती वापराचे वेगवेगळ्या वस्तू असू द्यात ह्या आपण खरेदी करून आपला क्रेडिट स्कोर चांगला करण्याचा किंवा क्रेडिट स्कोर ज्यांचा आतापर्यंत कधीही त्यांनी कोणतंही कर्ज घेतलेलं नाही त्यांच्यासाठी निश्चितपणाने फायद्याचा होणार आहे. याच पद्धतीने आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जो महत्त्वाचा विषय आपण घेऊन आलेलो आहोत तो म्हणजे की ज्यांना सिडकोला किंवा म्हाडा किंवा पुन्हा म्हाडा लॉटरीमध्ये सहभागी व्हायचं आहे आणि अशांना आपण कोणतं घर घ्यावं याचा निर्णय घेण्यासाठी आपले आर्थिक स्वतःकडे असणारी जी रक्कम आहे आणि त्या व्यतिरिक्त किंवा आर्थिक आयुष्याची पुंजी त्या व्यतिरिक्त व्याज गृहकर्ज किती मंजूर होऊ शकतं राष्ट्रीयकृत बँकेतून आणि कमी व्याजदरामध्ये, तर याला निश्चितपणाने आपण आपल्या क्लिनिकला आला तर निश्चितपणाने आपण मदत करणार आहोत. धन्यवाद.